नमस्कार, माझ्या छोट्याशा किचनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत. आज आपण मस्त गवार बटाटा बनवणार आहोत. रश्श्याची भाजी बनवायची आहे, हिरव्या मसाल्याची, अगदी गावरान रेसिपी आहे. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मस्त अशी गवार घेतलेली आहे, गावावरून आणलेली ही गावठी गवार आहे, ती निवडून घेतलेली आहे. त्यामध्ये एक बटाटा घालून घ्यायचा आहे आणि नंतर पाणी घालून आपल्याला जरा वेळ साईडला ठेवून घ्यायचा आहे. टोप गरम करायला ठेवला आहे. यामध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला थोडेसे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर आपल्याला त्या गवारच्या शेंगा तेलामध्ये फ्राय करायच्या आहेत. अशा प्रकारे तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तेल त्यामध्ये घालून घ्या आणि त्यामध्ये गवार आणि बटाटा स्वच्छ धुवून आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सगळी गवार टाकून मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं तेलामध्ये फ्राय होतं तोपर्यंत आपण इथे मसाला काढून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. लसूण, जिरं आणि शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे त्यामध्ये घालून घेणार आहोत अगदी अशा पद्धतीने. त्यानंतर कढीपत्ता आणि थोडीशी चवीनुसार कोथिंबीर घालून मस्त असं पेस्ट बारीक करायची आहे पाणी टाकून. अशा पद्धतीने मस्त अशी गवार फ्राय झालेली आहे. आपण आता जो मसाला मिक्सरला बारीक करून घेतलेला होता तो यामध्ये घालून घेणार आहोत. अगदी अशा पद्धतीने सगळा मिक्स करून घ्यायचा आहे. लाल मसाल्याची भाजी आपण नेहमी बनवतो, हिरव्या मसाल्याची भाजी नक्की बनवून बघा आणि भातासोबत खाऊन बघा, एक नंबर लागते, अतिशय चविष्ट लागते ही भाजी. हा मसालाही आपल्याला मस्त असा गवारमध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण अर्धासा चमचा हळद घालून घेणार आहोत आणि मिक्स करून घ्यायचं आहे अगदी अशा पद्धतीने. बऱ्यापैकी आपली गवार फ्राय झालेली आहे, म्हणजे अर्धी शिजलेली आहे मसाल्यामध्येच, तेलामध्येच मस्त असं तेल सुटलेलं आहे. एक 5 मिनटं कमी गॅसवरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. 5 मिनिटानंतर आपल्याला झाकण काढायचं आहे. हे बघा किती मस्त असं तेल सुटलेलं आहे. मस्त अशी एकजीव करून घ्यायची आहे भाजी आणि तुम्हाला लागेल तसं यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं सुकी ठेवायची तर सुकीही ठेवू शकतात, पण रस्सा भाजी बनवली तर ती चवीला अगदी उत्तम लागते. तुम्हाला जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे अगदी अशा पद्धतीने. मी 2 ग्लासाच्या आसपास पाणी घातलेलं आहे. मस्त अशी भाजीला उकळी आलेली आहे, बघू शकतात तुम्ही, छान अशी उकळी आलेली आहे. पण भाजी आपली नीट शिजलेली नसेल, आपण एकदा चेक करून घेऊया. हे बघा थोडीशी कच्ची आहे. आपण अजून 10 मिनिटं तरी कमी गॅसवरती भाजी ठेवायची आहे. 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकतात मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. भातासोबत, बाजरीच्या भाकरीसोबत अगदी गावरान अशी गवारची भाजी रेडी झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.